भगवान शंकराचा भक्त असणारा तो वेगळा, हा वेगळा आहे. भगवान त्या धौम्य ऋषीच्या आश्रमामध्ये तो उपमन्यू राहत होता. चांगला धष्टपुष्ट होता, अभ्यास करत नव्हता, काही नाही. पाठाला बसलं की झोपायचा, ऐकायचाच नाही. तमगुण वाढलेला, खाऊन खाऊन फक्त खाण्यावर त्याचं लक्ष असायचं. असतात काही विद्यार्थी लहान असताना समजत नाही. मग चांगला धष्टपुष्ट झाला होता. गुरूंच्या लक्षात आलं याचं कल्याण झालं पाहिजे. पहिले गुरु सुद्धा कल्याण करनारे होते. थोडं लक्ष देऊन ऐका. पहिले गुरु कसे होते? समाजाचं कल्याणच व्हावं एवढीच अपेक्षा करत होते. पण त्या शिष्याला शिष्याचं कल्याण करावं ही अपेक्षा अंतःकरणात तळमळ निर्माण झाली. आणि मग त्या उपमन्यूला विचारलं, उपमन्यू काय खातोस रे? उपमन्यूनं सांगितलं, महाराज भिक्षा मागून आणतो, मधुकरी आपल्या आश्रमाची जी आहे चार गावं ती आणतो, मागून खातो. म्हणजे मला नाही तो आणून समर्पित करत. शास्त्राचा नियम असा आहे की मधुकरी मागून आणल्याच्या नंतर आधी गुरूंना द्यायची, गुरूंनी आज्ञा दिली तर आपण खायची, नाही तर खायची नाही. त्यानं सांगितलं काही अडचण नाही गुरुदेव, मी आणतो, उद्यापासून तुम्हाला आणून देतो. पहिल्यांदा मधुकरी आणली, गुरूंच्या समोर ठेवली. हे श्री गुरु मया भिक्षा आणिता, मी भिक्षा आणली बरं का, आपल्या समोर ठेवलेली आहे, आपली अनुमती असेल तर ती मी ग्रहण करू करीन. गुरूंनी आज्ञा दिली नाही, त्यानं ती भिक्षा खाल्ली नाही. दुसऱ्या दिवशी गुरूंनी विचारलं, काल तू काय खाल्लंस? त्यानं सांगितलं, गुरुजी तुम्ही काल भिक्षा मला दिली नाही, मी दुसरी मागून आणली. परत गेलो त्या गावात, दुसरी मागून आणली आणि खाल्ली. म्हणला काय करता दुसरा आता? गुरूंनी सांगितलं, अरे डबल डबल जायचं नसतं त्या त्या घरामध्ये, पुन्हा पुन्हा जायचं नाही. गृहस्थी लोकांना इतका त्रास द्यायचा नसतो, कोणाला आपलं वजन नाही झालं पाहिजे. वाक्य जरा वज वजन ऐका, आपलं आपलं वजन कोणाला नाही झालं पाहिजे, ही नीती आहे, धर्म आहे हा. पुन्हा जायचं नाही तिथं. दुसऱ्या दिवशी तो परत आणायलाही गेला नाही. पुन्हा गुरूंनी विचारलं, म्हणे काय खातोस रे, चांगला लठ्ठपट्ट दिसायला लागलास. उपमन्यूनं सांगितलं, म्हणे परत भिक्षा तुम्ही आणायला लावली नाही, आणली ती देत नाही, मग मी गाईचं दूध पितो, गोठ्यात जातो, गाईचं दूध काढतो आणि दूध पिऊन घेतो. म्हणे अरे ते दूध वासरांसाठी असतं बाबा. पुन्हा ऐका बरं, ते दूध वासरांसाठी असतं, घरातल्या वासरांसाठी नाही. पहिलं दूध ते गाईच्या वासरासाठी असतं, नाही घ्यायचं म्हणे, जशी आपली आज्ञा. पुन्हा दुसऱ्या दिवशी विचारलं, म्हणे तू काय खातोस? म्हणलं भिक्षा परत आणत नाही, दूधही पित नाही. मग ते वासरं प्यायला लागले की त्या वासरांच्या तोंडातून थोडा फेस गळतो, काही थेंब खाली गळतात, ते मी पितो म्हणलं. बघा बरं, पहिले शिष्य कसे होते, गुरु कसे होते. घडलेल्या घटना आहेत हा काही इतिहास किंवा अशा गोष्टी नाही ह्या काहीतरी दंतकथासारख्या घडलेल्या घटना आहेत या.
जसं सांगावं गुरुंनी तसं ऐकत राहावं यावं. अरे ते वासराचं दूध प्यायचं नाही, वासरं खूप दयाळू असतात. तू पितोयस म्हणून ती वासरं जोराने दूध ओढत असतील आणि ती वासरं उपाशी राहत असतील, पुन्हा प्यायचं नाही ते, असं सांगितल्याबरोबर म्हणलं काही अडचण नाही गुरुजी, परत नाही पिणार आता. महाराज गाई सोडल्या. त्याच्याकडे एक काम दिलं होतं गुरुंनी, शेतामध्ये वनामध्ये गाई चारायच्या, त्याच्याकडे एवढंच काम, गाई घेऊन जायचं. मग गाई घेऊन गेला. आता भिक्षा खायची नाही, दूध प्यायचं नाही, वासराच्या तोंडातून आलेलं दूध प्यायचं नाही. भूक तर लागली, काय खावं काय खावं, पोटामध्ये आग पडली. आणि मग त्या भुकेपोटी कळलं नाही काय खावं काय नाही. आपण त्याला रुचिकीचं झाड म्हणतो, रुचकीचं, त्याला रुईचं झाड म्हणतात शास्त्रामध्ये, रुई म्हणजेच रुचकीचं झाड. त्याला काही फुलं आली होती, ती त्यानं ती फुलं खाल्ली, त्याची ती फळं खाल्ली, त्याची पानं खाल्ली, त्याच्यातून दूध गळतं ना, ते त्यानं खाल्ली. त्याचा परिणाम असा झाला की त्याची दृष्टी गेली, त्याला दिसेनासं झालं. मग त्या गाईच्या पावलाच्या आवाजानं माग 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 असा चालायचा. रात संध्याकाळ झाली, संध्याकाळच्या वेळेला गाई आपल्या आश्रमाकडे निघाल्या. त्या गाईच्या माग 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 हा जाऊ लागला, पण गाई काय समोर गेल्या, आवाज लक्षात आला नाही. त्या रस्त्याच्या बाजूला एक विहीर होते, त्या विहिरीमध्ये पडला. विहिरीमध्ये पडला. गाई आश्रमामध्ये गेल्या आणि आपला उपमन्यू आला नाही हे गुरूंच्या लक्षात आल्याच्या नंतर शिष्यांना घेऊन गुरुदेव अरण्यामध्ये निघाले. हाक मारू लागले मोठ्याने, उपमन्यू उपमन्यू कुठे आहेस? मोठ्याने हाका मारू लागले. त्या.